प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सावनी आणि हर्षवर्धनला पार्टीत बघून सागर खूप चिडतो, तर हर्षवर्धन हसतच त्याच्याकडे बघत मनाशी म्हणत असतो की चला सावस त्याच्या ठिकाणी आलं आहे, आता शिकारीला मजा येणार. आणि मग त्यानंतर तो मुद्दाम सागरसमोर सावनीला जवळ घेतो. त्यानंतर निखिल आणि त्याची बायको त्या ठिकाणी येतात. सावनीला बघून त्या दोघांनाही आनंद होतो. निखिल सावनीचं कौतुक करत म्हणत असतो की अगं हे काय करून घेतलंय तू स्वतःचं. त्यामुळे सावनी विचारते काय झालं, मी बरी दिसत नाहीये का? आणि त्यावर निखिल म्हणतो की या पार्टीमध्ये जर सगळ्यात सुंदर कोण दिसत असेल ना तर ती फक्त तू आहे, माझी बायकोसुद्धा एवढी सुंदर दिसत नाही. आणि ते ऐकून सावनी खुश होते. त्यानंतर हर्षवर्धन तेथून निघून जातो, तर निखिल आणि त्याची बायको सावनीसोबत सेल्फी काढत असतात. आणि मग त्यानंतर निखिलची बायको मुद्दाम सागरला सुद्धा त्या ठिकाणी घेऊन येते. सागरची इच्छा नसते, मात्र ती सागरला खूप आग्रह करत मुद्दाम हसायला सांगत असते, पण सागर रागातच तेथून निघून जातो आणि बारमध्ये जाऊन बसतो. त्याच्या पाठोपाठ निखिलही येतो. तो सागरची माफी मागत म्हणतो की मला माहिती आहे सावनीला या ठिकाणी बघून तुला काय वाटत असेल, पण मी तरी काय करू रे, ती माझ्या बायकोची मैत्रीण आहे, त्यामुळे मला तिला नाहीसुद्धा म्हणता आलं नाही. मात्र त्यावर सागर काहीच उत्तर देत नाही, तर निखिल त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. सागर आपल्या मित्रासोबत गप्पा मारत बसला आहे हे बघून ती खूप चिडते. तर हर्षवर्धन मुक्ताकडे बघूनच हसत असतो आणि त्यावेळी सावनीसुद्धा त्या ठिकाणी येते. तीसुद्धा मुक्ताकडेच बघत असते. हर्षवर्धन तिला म्हणतो की बघ, ही बिचारी तिच्या नवऱ्यासोबत पार्टीला आली आहे, पण तरीसुद्धा एकटीच आहे. नवरा तिकडं मित्रांसोबत गप्पा मारत बसलाय, या दोघांपेक्षा तर आपण बरे. आणि त्यावर सावनी म्हणते की आजकाल तुला या मुक्ताचा खूपच पुळका येत आहे. त्यावर हर्षवर्धन चिडून म्हणतो की तुझी ही सवय कधी जाणार आहे माहीत नाही. पण सावनी म्हणते की मी काही खोटं बोलत नाहीये, मी बघते काही दिवसांपासून तुला या मुलीचा खूपच पुळका येत आहे आणि जर तुला एवढंच वाईट वाटत असेल ना तर तू जा आणि तिला कंपनी दे. पण हर्षवर्धन हसतच म्हणतो की मी नाही, तू जायचं आहे तिला कंपनी देण्यासाठी. आणि ते ऐकून सावनी वैतागून म्हणते की नाही हर्षवर्धन, आपण प्लीज आता पुन्हा काही करायला नको, आपण आत्ताच तोंडावर पडलो आहोत. त्या सागर आणि मुक्ताने आपलेच दात आपल्याच घशात घातले आहेत, तू लगेच हे सगळं का करतोय, तुझ्यात एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो? मात्र ते ऐकून हर्षवर्धन म्हणतो की मी तुला जितकं सांगतोय तितकंच कर. आणि मग तो सावनीला त्याचा प्लॅन सांगतो आणि तो प्लॅन ऐकून सावनीसुद्धा खुश होते आणि मग ती हसतच मुक्ताजवळ जाते. मुक्ता मात्र एकटीच उभी असते आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी सावनीला बघून तिला आश्चर्य वाटते. तर सावनी तिला विचारत असते की तू इथे कशी काय? आणि मग त्यानंतर ती स्वतःच नाटक करत म्हणते की अरे हो, सागरही इथे आला असेल ना, आम्ही सगळ्या जुन्या मित्रांनी आज भेटायचं ठरवलं होतं.
आणि मग ती मुद्दाम सागर कुठे आहे असं मुक्ताला विचारते, पण मुक्ता काही उत्तर न देता खाली मान घालते. तर सावनी तिला विचारते की मुक्ता, तू अजूनही माझ्यावर चिडली आहेस का गं? त्यावर मुक्ता पटकन नाही म्हणते. तर सावनी नाटक करत म्हणते की मी कोर्टामध्ये तुझ्यासोबत ज्या प्रकारे वागले त्यासाठी मला माफ कर, पण त्यावेळची परिस्थिती खरंच खूप वेगळी होती. माझी मुलगी माझ्यापासून दूर जाणार होती, त्यामुळे मी खूप घाबरले होते. त्यावर मुक्ता म्हणते काही हरकत नाही, it's okay. आणि मग त्यानंतर ती मुक्ताला म्हणते की चल, मी तुझी माझ्या फ्रेंड्ससोबत ओळख करून देते. मात्र मुक्ता आधी नकार देते, पण सावनी काही ऐकत नाही. ती जबरदस्तीने मुक्ताला तिच्या मैत्रिणींकडे घेऊन जाते. त्यानंतर सावनीला तिच्या अनेक जुन्या मैत्रिणी भेटतात. त्या सगळ्याजणी खूप खुश असतात आणि सावनीचं कौतुक करत म्हणत असतात की तू अगदी जशी होती तशीच आहे, तुझं एज तर वाढतच नाही आहे. आणि मग त्यानंतर त्या असंही म्हणतात की एकीकडे सागर आहे जो दिवसेंदिवस सक्सेसफुल होत चालला आहे आणि दुसरीकडे तू जी दिवसेंदिवस अधिकच सुंदर होत चालली आहे. आणि त्यावर सावनी म्हणते की आपण दुसऱ्यासुद्धा विषयांवर बोलू शकतो. आणि मग त्यानंतर ती तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारायला सुरुवात करते, पण त्यांना मुक्ताची ओळख काही करून देत नाही. तर दुसरीकडे सागर ड्रिंक करत असतो. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. सागरसोबत त्या ठिकाणी निखिलही असतो. तर हर्षवर्धन आधी निखिलचं अभिनंदन करतो आणि मग त्याला सांगतो की आम्हाला दोघांना पर्सनल बोलायचं आहे आणि त्यामुळे निखिल तेथून निघून जातो. तर हर्षवर्धन सागरच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की बरं झालं तू हा कोपरा पकडला, म्हणजे आता कोणीही आपल्याला डिस्टर्ब करणार नाही. मात्र त्यामुळे सागर खूप चिडतो. तो हर्षवर्धनला सांगतो की माझ्या खांद्यावरील हात बाजूला कर आणि त्यामुळे हर्षवर्धन हसतच त्याचा हात बाजूला घेतो. तर हर्षवर्धन ज्या पद्धतीने बोलत असतो ते बघून सागर म्हणतो की तुला दारू चढली आहे का? पण त्यानंतर तो म्हणतो की नाही, तुला दारू कशी चढेल पण. पण हर्षवर्धन नाटक करत म्हणतो की सागर, मी तुझ्यामुळे खरंच खूप दुःखात आहे, कारण तू माझ्यापासून माझी एक महत्त्वाची गोष्ट हिसकावून घेतली आहे. त्यावर सागर विचारतो कोणती? तर हर्षवर्धन सांगतो माझी सई. आणि ते ऐकून सागर रागातच त्याच्याकडे बघतो. तर दुसरीकडे सावनी तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत असते. तर तिच्या मैत्रिणी कॉलेजच्या जुन्या आठवणींबद्दलच बोलत असतात. त्या म्हणत असतात की सावनी, त्यावेळी तुझ्यापुढे सागर तर अगदी बावळटासारखाच दिसायचा, पण आता तो किती हँडसम दिसत आहे, त्याच्यावरून नजरही हटत नाही. आणि तो तुझ्यावर इतका प्रेम करायचा की आम्ही आमच्या बॉयफ्रेंडला म्हणायचो तुम्हा सगळ्यांचं प्रेम जरी एकत्र केलं ना तरी ते सागर जितकं सावनीवर प्रेम करतोय त्या एवढं होणार नाही. आणि ते ऐकून सावनी हसतच मुक्ताकडे बघते. तर सावनीच्या मैत्रिणी तिला विचारत असतात की सागर अजूनही तुझ्यासोबत बोलतो का? त्यावर सावनी सांगते नाही, आता आमचं बोलणं होत नाही, पण काही दिवसांपूर्वी आम्ही कोर्टात भेटलो होतो माझ्या मुलीच्या कस्टडीसाठी आणि तिची कस्टडी सागरला भेटली आहे. त्यावर तिच्या मैत्रिणी तिला विचारतात पण तो सांभाळेल का तुझ्या मुलीला?
आणि त्यावर सावनी हसतच मुक्ताकडे बघते, ती काही उत्तर देत नाही. तर दुसरीकडे हर्षवर्धन सागरला म्हणत असतो की तू माझी सई माझ्यापासून हिरावून घेतली, मला खरंच खूप वाईट वाटलं, माझ्या फिलिंग्ज हर्ट झाल्या. आणि त्यावर सागर म्हणतो की तू कितीही माझी सई माझी सई केलं ना तरी सई माझी मुलगी आहे, या सागर कोळीची मुलगी आहे, ही गोष्ट कधीच बदलणार नाही, ती सई सागर कोळी आहे. आणि मग त्यावर हर्षवर्धन हसतच सागरला म्हणतो की सागर, तू याच ठिकाणी मला आणि सावनीला रंगेहात पकडलं होतं ना रे, त्यावेळी तुला असं वाटलं होतं की आमचं नुकतंच अफेअर सुरू झालं आहे, पण तसं नव्हतं. खरं तर जेव्हा तू आणि सावनी माझ्या घरी पहिल्यांदा पार्टीसाठी आलात ना तेव्हाच मी सावनीच्या प्रेमात पडलो होतो आणि मग त्यानंतर आम्ही कित्येकदा भेटलो. ते दिवस खरंच खूप वेगळे होते. आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आंधळे झालो होतो, सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तर हर्षवर्धन मुद्दाम त्याला सांगत असतो की जेव्हा सावनी तुला सांगायची ना की मी आईकडे जात आहे, पार्लरमध्ये जात आहे, मैत्रिणीकडे जात आहे, तेव्हा तेव्हा ती माझ्यासोबतच असायची. आणि मग पुढे तो म्हणतो की जेव्हा सावनी सईच्या वेळी प्रेग्नेंट होती तेव्हा, पण पुढे तो काही बोलतच नाही. त्यामुळे सागर त्याची कॉलर पकडत विचारतो की पुढे काय, बोल पटकन. आणि त्यावर हर्षवर्धन हसतच म्हणतो की त्यावेळी तुला असं वाटलं होतं की सावनीच्या पोटात तुझं बाळ वाढत आहे, पण तसं नव्हतं, सावनीच्या पोटात माझं बाळ वाढत होतं, सई माझी मुलगी आहे. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तर हर्षवर्धन हसतच त्याला सांगत असतो की तू ही गोष्ट नाकारण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरी सत्य कधीच बदलणार नाही, कारण सत्य हे आहे की सई या हर्षवर्धन अधिकारीची मुलगी आहे आणि काही झालं तरी मी तिला परत मिळवणारच. आणि मग तो हसतच तेथून निघून जातो. सागर मात्र खूप चिडलेला असतो आणि तो खूप दारू पितो. तर दुसरीकडे मुक्ता मात्र एकटीच त्या पार्टीमध्ये बसलेली असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर खूप दारू पिऊन घरी जातो आणि जेव्हा सई त्याच्यासमोर येते तेव्हा तो रागाच्या भरात तिला ढकलून देतो, पण मुक्ता पटकन पुढे जात तिला सावरते आणि मग ती सागरला धमकी देते की जर यापुढे माझ्या मुलीला हात लावला ना तर तुमचा तोच हात तोडून दुसऱ्या हातात देईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.